हाय हॅलो नमस्कार, मी जयश्री माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण बनवतोय कोकोनट पेढा. तर खूप सोपी पद्धत आहे आणि कमी साहित्यामध्ये बनवली जाते. तर ह्या चार गोष्टीमध्येच तुम्ही हा पेढा बनवू शकता. तर चला बनवूया. तर इकडे मी कोकोनट पावडर घेतलेली आहे, साखर घेतली एक कप आणि दूध पावडर घेतले आणि दूध मी गरम करून ठेवलेलं आहे. तर इकडे एक मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी दूध घालून घेते. दूध हे मी गरमच वापरले, जर तुम्ही थंड दूध वापरत असाल तर ते आधी गरम करून घ्या. आणि त्याच्यामध्ये आता मी घालून घेते साखर. साखर चांगली मेल्ट करून घ्यायची. साखर पूर्ण मेल्ट करून घ्यायची. साखर मेल्ट झाले की त्याच्यामध्ये आता आपण घालून घेणार आहे कोकोनट पावडर. तर मी इकडे कोकोनट पावडर घालून घेतले. नंतर त्याच्यानंतर मी मिल्क पावडर आहे तर ती पण घालून घेतले. आता त्याला चांगलं शिजवून घ्यायचं, गाठी होऊन द्यायच्या नाही, त्याला सारखं मधून मधून हलवत राहायचं. जर गाठी झाल्या असतील तरी पण त्याला तुम्ही चमच्याच्या सहाय्याने किंवा जर तुमच्याकडे पेटायचं असेल तर त्याने तुम्ही त्या फोडू शकता, पण मोस्टली गाठी होत नाही आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त असं घट्ट मिश्रण रेडी झालेलं आहे. तर ग हे प्रोसेस करताना स्लो टू मीडियम फ्लेमवरच करायचे, जास्त गॅस फुल नाही करायचा, त्याच्या क मुळे खाली लागू शकतं. तर इकडे आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. तर इकडे मी एका ताटामध्ये काढून घेते. तर इकडे मी मिश्रण काढून घेतलेलं आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते, जास्त पण थंड करून नाही घ्यायचं. आणि हाताला तूप लावून किंवा थोडंसं तेल लावून त्याच्या पे त्याला पेढ्याचा शेप द्यायचा. तर तुम्ही बघू शकता इकडे मी पेढ्याचा शेप दिलेला आहे. आणि आता जी आपली कोकोनट पावडर आहे, तर इकडे मी थोडीशी कोकोनट पावडर ठेवलेली आहे, तर त्याच्यामध्ये त्याला डीप करून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपला पेढा रेडी झालेला आहे. तर बाकीचे पण पेढे आता आपण असेच बनवून घेऊया. तर इकडे एका प्लेटमध्ये मी ठेवून देते. तर इकडे मी सर्व पेढे बनवून घेतलेले आहेत. आणि आता ह्याच्यावरती मी डेकोरेशनसाठी टुटी फुटी टाकते. जर तुमच्याकडे टुटी फुटी नसेल तर तुम्ही त्याला काजू बदाम वगैरे काही पण वापरू शकता डेकोरेशनसाठी. तर इकडे मी टुटी फुटी टाकून घेतले आणि त्याला नंतर हाताने डीप करून दाबून घ्यायची, जेणेकरून ती त्याला चिपकली पाहिजे, किंवा एखादं होल करून त्याच्यामध्ये घालून घेतली तरी चालेल. पण मी इकडे थोडीशी वरती हे करून डीप करून घेते, म्हणजे दाबून घेते त्याला.
तर इकडे माझं दाबून वगैरे झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपला कोकोनट पेढा रेडी झालेला आहे. असं तोंडात टाकतात विरघळणारा असा पेढा आहे, कोणी पण खाऊ शकतं आणि लहान मुलांना तर खूप आवडतात. तर इकडे आपले मस्तपैकी कोकोनट पेढा रेडी झालेला आहे. तर कसा झाला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. खूप सोपी पद्धत आहे, जास्त वेळ पण लागत नाही, पाच मिनिटामध्ये लगेच रेडी होतं. तर हा पण ब्लॉग इथेच एंड करूया, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.